न्याय पाहिजे. माझी सोन्यासारखी नात गेली, मी काय जगू, फायदा आहे.
हा व्हिडिओ बघा. नातेवाईक रडतायत कारण घरातल्या तरुण मुलीनं आत्महत्या केली आहे. सोशल मीडियामुळे या तरुणीला इतकं टोकाचं पाऊल उचलावं लागलंय. सोशल मीडियाचे विविध प्लॅटफॉर्म जितके चांगले आहे तितकेच ते किती घातक आहेत हे अनेकदा दिसून आलंय. सुरुवातीला सर्व काही चांगलं वाटतं, नवीन ओळख, नवीन मैत्री आणि नंतर शेवट मात्र भयानक. व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या या मुलीचाही भयानक अंत इंस्टाग्राममुळे झालाय. इंस्टाग्रामच्या माध्यमातून या तरुणीची एका तरुणासोबत ओळख झाली. नंतर दोघांमध्ये चांगली मैत्री झाली आणि blackmailing सुरू झालं. या सर्व प्रकरणाला कंटाळून मुलीनं शेवटी टोकाचं पाऊल उचललं. तरुण मुलीच्या अशा अचानक जाण्यानं आई-वडिलांना दुःख अनावर झालंय. नातीचा असा शेवट आजीला बघवत नाहीये. इंस्टाग्रामच्या माध्यमातून या मुलीची ऋतिक रोहने या तरुणाशी ओळख झाली होती. ऋतिकनं मैत्री झाल्यानंतर तिचे दागिनेही घेतले. तरुणानं मुलीचा विश्वास संपादन केला. विश्वास संपादन केल्यानंतर दागिने देखील काढून घेतले. सोशल मीडियावर व्हिडिओ टाकून तुला बदनाम करणार अशी धमकी त्यानं दिली. या धमकीमुळं तरुणी खूप भयभीत झाली. कल्याण नजीकच्या गावात हा सर्व प्रकार घडलाय. त्यानंतर वैतागून व्हिडिओ कॉल करून तरुणीनं आत्महत्या केली असल्यानं या प्रकरणाचा खुलासा झालाय. तिच्या प्रियकरानं आणखीन काही तरुणींना अशाच प्रकारे फसवले असल्याचा आरोप केला जातोय. ऋतिक रोहने या नावाच्या तरुणाला टिटवाळा पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे.
मुलीवर खूप खूप म्हणजे भरपूर त्याने अन्याय केला. ब्लॅकमेल एवढी केली का तिने, म्हणजे आम्हाला घरात पण सांगितलं नाही.
तिने सांगितलं
आई बाबा घाबरते, तो एवढा ब्लॅकमेल करत होता तिला तर ती म्हणजे घरात सांगू पण शकत नव्हती. एवढे त्यांनी त्रास दिला, एवढा हे केलं, तेवढं माझ्या मुलीने सहन केला.
एकच राहते तो
सगळ्यांच्या मुली आहेत, सगळ्यांच्या आया बहिणी आहेत, कोणाला नाही असं नाही, त्याला पण आया बहिणी आहेत, पण त्याने बहीण म्हणून याचाच फायदा वेगळाच घेतला.
ते न्याय पाहिजे.
त्यांनी सगळा सोना नाणा घेतला, पैसा अडका संपवला. त्यांनी सगळ्यांना ब्लॅकमेल करून भावाला सांगू नको तुझ्या आई बापाला धमकी, तिला धमकी देऊन देऊन घालवली. तुम्हाला पण आया मुली आहेत, बहिणी आहेत, कोणाला नाही असं नाही. माझं एवढंच म्हणणं आहे, माझ्या मुलीवर झालं ना असं चार मुलींच्यावर झालं नाही पाहिजे. आम्हाला न्याय पाहिजे.
न्याय पाहिजे, आम्हाला न्यायच पाहिजे.
त्याला कठोर कठोर म्हणजे की कठोर कठोर शिक्षा झाली पाहिजे, एवढा आम्हाला हे आहे.
आज कोणाच्या न्याय.
माझ्या मुलीने आत्महत्या केली आहे. त्याचं कारण तिला ब्लॅकमेल करून तिच्या इंस्टाग्रामवर कुठले फोटो एक मुलगा अपलोड करत होता आणि त्याच्या भीतीने तिने आत्महत्या केली आहे. त्याबाबत आम्ही मांडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आहे. तरी ऋतिक रामदास रोनी या मुलांनी तिला जो छळ दिला आहे, मानसिक छळ आणि शारीरिक छळ जो दिला, त्याच्यामुळे तिने जी आत्महत्या केली आहे त्यात तिला न्याय मिळावा असं माझी इच्छा आहे.
काय दागिने वगैरे पण घेतले होते?
हो, त्यांनी सोन्याची चेन घेतलेली आहे आणि तो नेहमी तिला ब्लॅकमेल करत होता की मी तुझे फोटो शेअर करेल आणि ते मीडियावर टाकेल, असं हे करून त्यांनी तिला मानसिक छळ दिला.
मुलीने काय व्हिडिओ कॉल
हो, त्याला ते व्हिडिओ कॉल करून त्याला हे केली, आत्महत्या केली असं
तर इतर मुलींसोबत काय प्रकार झाला का?
असं त्यांनी इतर मुलीसोबत सुद्धा केलेलं आहे असं आम्हाला नंतर समजलं.
पोलिसांचं काय म्हणणं आहे?
पोलिसांचं म्हणणं आहे की आम्ही चौकशी करून त्याला कठोर कठोर शिक्षा देण्याचा आमचा प्रयत्न असेल.
मला नाही मिळून द्या. माझी पोर काय करील माझी, असं दुसऱ्या अन्याय नका करून घेऊ. माझी ना जन्मातही गेली. असं कितीतरी पुरावा आहेत. आता तुम्ही द्या, न्याय द्या आम्हाला, दुसरा काय नका करू. फक्त न्याय पाहिजे आम्हाला, फक्त न्याय पाहिजे. माझी सोन्यासारखी नात गेली, मी काय जगून फायदा आहे? तुम्ही त्यांचा फायदा घेता का? तुम्ही पुरुष ना, तुम्ही बहिणी, तुम्ही भाव ना, ना बहिणीची आबरू काढता का? बहिणीची आबरू नाही करायची. तुमच्या बहिणी तशा ह्या बहिणी असं नाही करायला पाहिजे. कुठं जग चाललाय, कुठे कलियुग चाललाय, काय करा? फक्त आम्हाला न्याय मिळून पाहिजे, फक्त न्याय पाहिजे.
सगळीकडे सोशल मीडियाच्या माध्यमातून गुन्हेगारी वाढताना दिसते. कल्याण डोंबिवली शहरात इंस्टाग्राम, फेसबुक व इतर सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म व त्यातून होणाऱ्या गंभीर घटना या आधी देखील समोर आलेल्या आहेत. या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे लोकमतच्या कल्याण डोंबिवली पेजला लाईक आणि फॉलो करायला देखील विसरू नका.